Ganpati Bappa.
Morya.
तर मित्रांनो, आपण आज जसं की तुम्हाला माहिती आहे की Ganpati Bappa आज आपल्या घरी येणार आहेत. तर आम्ही आलेलो आहोत आपल्या Ganpati बाप्पांना घेऊन जायसाठी. तर ये देखो,
Ganpati Bappa
Morya.
Morya
मंगल मूर्ती.
Morya.
Morya. तर इथे आपल्या Ganpati बाप्पांची मूर्ती ऑलरेडी ऑलमोस्ट म्हणजे सगळी रेडी झालेली आहे आणि आपण लवकरात लवकर निघणार आहे. तर ढोल तासाच्या गजरात आणि फटाक्याच्या आशीर्वादात, फटाक्याच्या
धमाक्यात.
धमाक्यात, तर फटाक्याच्या धमाक्यात आपण करणार आहोत ग्रँड welcome आपल्या Ganpati बाप्पाचा. तर चला मग बघूया.
मालदेगावचा राजा.
येस, Ganpati Bappa.
Morya.
आपल्या bappaला घेऊन जाण्यासाठी आपल्या सोबत आलेला आहे आपला संदेश भाई आणि इकडे आपला चिंटू मट्टू सोहम भाई, परत आपल्यासोबत आहे बाला कृष्णा. अरे आपला दादा को हम कैसे मिस कर सकते. हेर आपली मूर्ती रेडी झालेली आहे और आपल्यासोबत आहे दीपक भाई आणि इकडे आपले Ganpati Bappa रेडी झालेले आहेत सिंहासनावर आरूढ. तर कशी वाटली आपल्या bappaची मूर्ती ही कमेंट करून नक्की सांगा. चला bappaला नारळ ठेवून आपण लगेच लवकर निघणार आहे. तर पुढे बघायला विसरू नका, कारण की धूमधडाक्यात आपण स्वागत करणार आहोत आपल्या bappaला. Ganpati Bappa Morya Morya.
मंगल मूर्ती.
Ganpati Bappa Morya Morya.
मंगल मूर्ती.
Ganpati बाप्पांना आपण घेऊन चाललो आपल्या गाडीत बसून. Ganpati बाप्पांच्या आगमनात सर्वांना स्वागत आहे. तर मालदे गावाचे Ganpati Bappa आता आलेले आहेत वाडी मालदे येथे. तर ही आपली गाडी आहे आणि Ganpati Bappa आलेले आहेत आणि ती बॉम्ब आणि सगळे फटाके बिटाके फोडायला सुरू झालेले आहेत. Ganpati Bappa Morya Morya. 3, गणपतीचा जय जयकार.
Ganpati Bappa
Morya.
आले रे आले, आले रे आले, Ganpati Bappa मंगलमूर्ती.
Ganpati आले, Ganpati आले, Morya Morya.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
Ganpati Bappa, Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya Morya.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
Ganpati Bappa
Morya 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 Morya.
Morya रे
Bappa Morya रे,
Morya रे Bappa
Morya रे, Morya Morya.
मंगलमूर्ती. 1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Morya आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाकरता आपली पडवी आणि आपला अंगणा खूप छानपैकी असं सज्ज झालेला आहे. एकदम सजावट आणि आता दिवे सुद्धा लावले जात आहेत. आणि आपले Bappa कुठे आहेत तर आपल्याला दादा सांगणार आहेत.
हाय, नमस्कार. मी अरविंद चव्हाण. आपल्या जस्ट आता आपल्या घरी गणरायाचे आगमन झालेले आहे आणि आता आम्ही त्यांना आपल्या देवघरामध्ये म्हणजे आमच्या कुलस्वामीच्या
आमच्या देवघरामध्ये
त्यांना विराजमान केलेलं आहे. आता त्यांची थोडाच वेळ त्यांची पूजा अर्चा करून आणि आमच्या त्यांच्या प्रवेशस्थानी आम्ही त्यांना तिथे विराजमान करणार आहोत. तर या तुम्ही पण गणेशाच्या आगमनासाठी आमच्या इथे तुम्हाला खूप खूप
वाडी मालदे
वाडी मालदे तुम्हाला सहर्ष स्वागत आणि विनम्र आमंत्रण देत आहे.
सहर्ष स्वागत करत आहे.
हां हां.
Ganpati Bappa अरे मंगलमूर्ती.
Morya Morya Morya.
अरे Ganpati Bappa अरे मंगलमूर्ती.
Morya Morya Morya.
Ganpati Bappa मंगलमूर्ती. अरे उंदीर मामा की Ganpati Bappa अरे मंगलमूर्ती.
जय. Morya Morya.
अरे 1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
मंगल मूर्ती.
Morya. Ganpati जागरणाची तयारी सुरू झालेली आहे आणि मागे बघू शकता बाल्या डान्ससाठी पोरं रेडी होत आहेत, फुल ऑन कपडे घालून.
और अरे डॅडी भाई झालेला आहे रेडी. आणि हे देखो दीपक भाई पण अभि रेडी झालेले आहेत. आणि हे ते चालू आहे शक्ती बाळ डान्सची तयारी, फुल ऑन ड्रेसिंग वेसिंग. अरे टोपी कुठे आहे तुझी? हा अरे घाल, ए काय खाली काय घातलं नाही, घाल.
हे घाल ना ते.
हे बघा ऐसा मस्त टोपी बिपी मस्त. हे बघा ह्या कसा रेडी झालेला आहे. हे तू नाही घातलास? आणि आपले पोरं रेडी झालेले आहेत फुल ऑन.
हे काय आधी माया आधी माया.
स्ट्रॅटेजी प्लॅनिंग चालू झालेली आहे इथे. स्ट्रॅटेजी प्लॅनिंग, कोण पहिला जाणार कोण दुसरा जाणार, ही स्ट्रॅटेजी चालू आहे इथे.
नतमस्तक तुझ्याच पाया, शीतला हो कृपेची छाया. सदा राहावी आमावर माया, आळवी शोभी सभेत छाया. कवी नंद कुमार कवन करतो गुण गातो तुझे कवनात. कवी नंद कुमार कवन करतो गुण गातो तुझे कवनात. वाजे ढोल ताशा दारात, वाजे ढोल ताशा दारात, बाप्पा आले बघा हो घरात. मंदिर सजला नैवेद्य झाला, तयारी झाली जोरात. मंदिर सजला नैवेद्य झाला, तयारी झाली जोरात. रे मानवा करशील मीपणा, किती करून झालास तू खुळा दिवाना, किती करून झालास तू खुळा दिवाना. देवाने बनवली दुनिया ही सारी, त्याची सखी माया सर्वोपरी. मानवाचा जन्म त्याने दिला, ऐरवी तू मातीचा गोळा.